जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जर एक C S C V L E असाल आणि तुम्ही देखील या ठिकाणी पीक विमा भरत असाल तर या ठिकाणी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या ठिकाणी पीक विमा कंपनीकडून या ठिकाणी मोठा अपडेट आणि या ठिकाणी मोठा बदल करण्यात आलेला आहे. तो बदल म्हणजे काय आहे, ते अपडेट म्हणजे काय आहे, सविस्तर माहिती पहा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्या अगोदर जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी काही शेतकऱ्यांचा पीक विमा असा भरू नका. तो म्हणजे या ठिकाणी जर का तुमचं आधार कार्डवर नाव वेगळं असेल आणि बँक पासबुकवर नाव वेगळं असेल, परत त्या ठिकाणी आधार कार्डवर एक नाव असेल आणि सातबारावर जर एक नाव असेल तर तो जर फॉर्म तुम्ही या ठिकाणी भरला तर तो या ठिकाणी जो आहे रिजेक्टमध्ये येईल. या ठिकाणी मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, जर का तुम्ही त्या शेतकऱ्याचा फॉर्म भरला आणि त्या शेतकऱ्याच्या आधार कार्डवर नाव वेगळं असेल आणि सातबारावर नाव वेगळं असेल, जसं की थोडं जरी नावामध्ये मिस्टेक असेल तर त्या ठिकाणी ते जो फॉर्म आहे तो या ठिकाणी रिजेक्ट होणार आहे. आणखी म्हणजे जर का तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्याचं पासबुक अपलोड करत असाल आणि त्या पासबुकवर व्यवस्थित शिक्का नसेल किंवा प्रिंट व्यवस्थित नसेल तर या ठिकाणी ते देखील फॉर्म या ठिकाणी ते डायरेक्ट रिजेक्टमध्ये टाकणार आहे. परंतु जर तुम्ही होईल तेवढं पीक विमा भरताना व्यवस्थितरित्या डॉक्युमेंट अपलोड करा, जेणेकरून तुम्हाला आत्ता तर फॉर्म तुमचे अप्रूव्ह केले जातील, पण नंतर या ठिकाणी दोन तीन महिन्यानंतर या ठिकाणी ज्यावेळेस व्हेरीफायला फॉर्म जातो तर तो फॉर्म जो आहे या ठिकाणी डायरेक्ट रिजेक्टमध्ये टाकून देतात. त्यानंतर जे आहे तुम्हाला परत ते परत प्रोसेस करावं लागेल. कदाचित प्रोसेस केल्यानंतरही एखाद्या वेळेस तो त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला विम्याचा लाभ मिळत नाही. मित्रांनो, ह्या अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे की नवीन व्ही एल ईला माहीत नाहीत मित्रांनो, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, जर का तुम्ही या फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल झाला तर या ठिकाणी नक्की जॉईन व्हा, जेणेकरून अशा प्रकारचे जे काय अपडेट असतील, जे काही तुमचे प्रश्न असतील ते मी व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला सांगू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, ही छोटीशी माहिती होती तुमच्यापर्यंत पोहोचावं वाटली म्हणून या ठिकाणी छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास, माहिती आवडली असल्यास नक्की या ठिकाणी लाईक करा मित्रांनो.